लातूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या प्रचारार्थ आयोजित प्रचार सभेत उदगीर येथे प्रियंका गांधी यांनी modi सरकारवर टीका केली आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील congress आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ उदगीर येथे जिल्हा परिषद मैदानावर जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लाखोंच्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. तर याप्रसंगी माजी मंत्री अमित देशमुख, वैशाली देशमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रियंका गांधी म्हणाल्या, देश आज कठीण परिस्थितीतून जातोय. modi सरकारनं दहा वर्षात जनतेला खोटी आश्वासनं देत सत्ता मिळवली. महागाई, बेरोजगारी यामुळे जनता त्रस्त झाली आहे. प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती त्रस्त झालाय. modi सरकारनं रोजगार निर्माण केला नाही तर बंद केलाय. देशात तीस हजार नोकऱ्या रिक्त आहे. संविधानानं प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार दिलाय, मात्र दहा वर्षात भाजपनं लोकतंत्र कमजोर करण्याचं काम केलंय. modi सरकार सामान्य जनतेचे सरकार नसून मूठभर धनिकांचे हित जपणारे सरकार आहे. मतदान केंद्रात गेल्यानंतर शांतपणे विचार करा आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना मतदान करत विजयी करा, असं आवाहन प्रियंका गांधी यांनी केलं. प्रतिनिधी Pintu Kalwane, news today twenty four, Udgir, Latur.